श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सुंदर अशा कुर्त्या शिवल्यात ह्या. टिपिकल गाऊन नकोय आम्हाला, काहीतरी कुर्ती शिवा. त्यांनी सुषमा साळुंखे म्हणून ब्लॉगर आहेत, त्यांची एक व्हिडिओ टाकलेली आणि तशी तशी कुर्ती शिवून द्या, म्हणजे गाऊनच पण कुर्ती टाईप. ज्याला इथं इथं खाली बघा एक फ्रॉक स्टाईल चुण्या आहेत. इथं बटणपट्टी दिली आहे नाजूक पायपिने. ही बटणपट्टी वेगळी आहे. इथं हुक आहेत, इथं दोन तीन हुक आहेत आणि त्याच्यानंतर हे खाली पॅक केलंय. असा हा गाऊन आहे. कापड बघू शकाल तुम्ही, खूप छान कापड आहे. याच्यात याचे कलरची गॅरंटी आहे, कलर जाणार नाहीत, कलर पक्के आहेत आणि कुर्तीसाठी किंवा गाऊनसाठी योग्य असं कापड आहे हे. ना जास्त जाड ना जास्त झिरझिरीत असं कापड आहे हे. आपलं कॉटन जे बाटिक आहे ते खूप जाड असतं कापड, पावसाळ्यात वाळायला त्रास होऊ शकतो, नाही होत तसा त्रास काही. ते कापड पूर्ण वेगळंच आहे आणि हे कॉटन सिक्स्टी सिक्स्टी आहे. खूप सुंदर अशी ही कुर्ती झाली आहे. फुल लेंथ आहे. याच्या याच्या खाली तुम्ही प्लाझो किंवा परकर किंवा लेगिन्स तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्ही काहीही घालू शकाल. मागं बांधायला बेल्ट दिले, कमरेच्या खालच्या भागामध्ये चुण्या दिल्यात, चुण्यांमुळं घेर आलाय. कधी कधी काय होतं की गाऊन घातला की आपण गाऊनवर बाहेर पडू शकत नाही, त्याच्यासाठी अशा कुर्त्या तुम्ही घेतल्यात तर तुम्ही घरातही जाऊ शकाल किंवा कुठं थोडंसं तुम्हाला बाहेर जायला लागतंय अशा वेळेस तुम्ही हे वापरू शकाल किंवा थोडे दिवस बाहेर वापरलं नंतर घरात वापरलं असंही करू शकाल. असा छान जाड असा बेल्ट दिलाय याच्यासोबत. नक्की कुर्ती ऑर्डर करा. या कुर्तीसाठी भरपूर अशा प्रमाणामध्ये माझ्याकडे हे कापड अवेलेबल आहे, पण ऑर्डर लवकर करा. लवकर ऑर्डर केली तर कापड हेच सेम डिझाईन हवं असेल तर लवकर ऑर्डर करा. आता दुसरी कुर्ती, ही तर खूपच सुंदर दिसते, फ्लोरल प्रिंट आहे, कापड छान आहे. जे कुर्तीला असते रेडीमेड त्याच्यापेक्षा भरपूर छान कापड आहे. कॉटन आहे, कॉटन सिक्स्टी सिक्स्टी आहे. गळ्याला पायपिंग दिली आहे. इथं पिंटेक्सचं केलंय बघा, इथं पायपिंग आहे आणि इथं केली आहे तीन शो बटणं लावली आहेत. इथं परत पायपिंग आहे आणि सेम तसंच चुण्या आणि फुल लेंथ, फुल लेंथ आहे. त्रेपन्न हाईट सांगितली आहे या ताईंनी, तेवढी हाईट घेतली आहे. मागं बांधायला बेल्ट आहेत. पुढचा गळा त्यांनी जेवढा सांगितलेला तेवढा, मागचा गळाही त्यांनी जेवढा सांगितलेला तेवढा. बाह्या दोन्हीच्याही कोपरापर्यंत आहेत. त्या बाहीला इथं त्यांनी तीन अशा प्लेट मारायला लावले, तशा मारल्यात. याला याला मीच मारल्या नाहीत, एखादा प्लेटचा असावा एखादा नसावा या उद्देशानं. कोपरापर्यंतची बाही आहे. पुन्हा तसंच बॅक साईड दाखवते तुम्हाला, असंच करून बॅक साईड बघा. बॅक साईडलाही चुण्या आहेत आणि मागं बांधण्यासाठी बेल्ट दिलेला आहे. प्रत्येक शिलाई ही आपली डबल आहे, कुठेही उसवणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. बारीक शिलाई आहे, रेडीमेड सारखं नाही आहे, कच्च्या टिपा मारलेल्या नाही आहेत, मॅचिंगच्या दोऱ्यानं व्यवस्थित काम करण्यात आलेलं आहे. कापड खूप सुंदर आहे, कलरची गॅरंटी आहे. तरीही कॉटन म्हटल्यावर थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं, त्यामुळे मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घाला. त्याच्यासाठीचंही कापड भरपूर प्रमाणात अवेलेबल आहे, पण ऑर्डर लवकर करा, म्हणजे स्टॉक संपायच्या आत ऑर्डर करा. अशा कुर्त्या शिवण्यासाठी अजून बघा हे आहे इंडिगो प्रिंट म्हणतात या कापडाला. हे इंडिगो प्रिंटमधलं कापड आहे. याचीही ऑर्डर आली, आता ह्याचा गाऊन शिवल्यावर दाखवेन तुम्हाला. हे एक कापड आहे, सेम अशीच कुर्ती होईल, फ्लोरल प्रिंट आहे. हे कॉटन फोर्टी फोर्टी आहे. आणि हे एक आहे बघा, खूप सुंदर आहे. हे तुम्हाला थोडंसं स्वस्तात बसतील. हे दोन टॉप शिवले तर थोडे स्वस्तात बसतील. हे थोडंसं कॉटन फोर्टी फोर्टी म्हणजे किंचित पातळ असतं, त्यामुळे हे ह्या हे आणि हे जर शिवलं तर तुम्हाला चारशेमध्ये हे दोन बसतील कुर्त्या शिवून. आणि हे बाकीचे जे आहेत हे हे आणि ते आत्ता पिवळी कुर्ती दाखवली, कन्फ्युजन व्हायला नको. हे पाचशे रुपयात कुर्ती, फुल लेंथच्या कुर्त्या किंवा नाईटी तुम्हाला शिवून मिळतील. आज इथंच थांबते, परत भेटीन असंच नवीन काहीतरी घेऊन. तरी असं Swami vastralay प्रेम राहून द्यात. आणि हे बघा माझे स्वामी बघत बसतात मी कसे कसे ड्रेस शिवती येते. सगळे तुमचे ड्रेस ड्रेसवरती त्यांचं लक्ष असतं. तर आज इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.
माझं दुकान सातारमध्ये आहे, साताऱ्यामध्ये काळाराम मंदिरच्या समोर. पण तुम्हाला सगळीकडं कुरिअरनं माल घरपोच मिळतो. ऑर्डर देण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तुम्हाला घरात बसून माल मिळेल.